नमस्कार, तुमचं स्वागत आहे. तर आज ना आपण अगदी मऊ लुसलुशीत दही वडे कसे बनवायचे ते पाहणार आहोत. सोबतच त्याबरोबर खाल्ल्या जाणाऱ्या चटण्या कशा बनवायच्या, गोड दही कसं बनवायचं हे मी तुम्हाला इथे दाखवणार आहे आणि काही टिप्सही मी शेअर केल्या आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करताच पहा. चला तर मग सुरुवात करूयात आपल्या आजच्या रेसिपीला.
एकदम नरम मऊसूत असे दहीवडे बनवण्यासाठी मी इथे ना उडदाची डाळ घेतली आहे. ही 1 कप एवढी उडदाची डाळ आहे. सगळ्यात आधी डाळ ही आपल्याला पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. यात आता आपण पाणी ॲड करूयात आणि डाळ ही स्वच्छ धुवून घेऊयात. आपल्याला डाळ ही 3 ते 4 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे, जेणेकरून डाळीमध्ये जी पॉलिश असते ना ती निघून जाईल. चला तर मग डाळ ही पाण्याने स्वच्छ धुवून घेऊयात. उडदाची डाळ ही मी पाण्याने 3 ते 4 वेळा स्वच्छ अशी धुवून घेतली आहे. आता काय करूयात, यामध्ये थोडं पुन्हा पाणी ॲड करूयात. आता ही डाळ आपल्याला भिजत ठेवायची आहे. दहीवडे मऊसूत होण्यासाठी डाळ ही चांगली भिजली गेली पाहिजे. त्यासाठी कमीत कमी 4 तास तरी डाळ ही आपल्याला भिजवून घ्यायची आहे. यावर आता आपण झाकण ठेवूयात आणि झाकण ठेवून ही आपण छान अशी भिजवून घेऊयात. आपली डाळ ही भिजत आहे तोवर आपण दहीवड्यांसोबत खाल्ली जाणारी चटणी कशी बनवायची ते पाहूयात. सगळ्यात आधी चिंचगुळाची आंबटगोड चटणी कशी बनवायची ते पाहूयात. त्यासाठी एका पॅनमध्ये पाव कप एवढी चिंच घ्यायची आहे. यामध्ये आता थोडं पाणी घालूयात. अर्धा कप एवढं पाणी मी इथे घालत आहे. आता ही चिंच आपल्याला शिजवून घ्यायची याबरोबर छान अशी एक अशी उकळी येऊन द्यायची याला. साधारण मिनिटभर ही अशी उकळी आली की यामध्ये आता आपण अर्धा चमचा जिरे पावडर घालूयात. त्याचबरोबर यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट घालायचा आहे. आता हे छान मिसळून घ्यायचं. यामध्ये गॅस कमीच ठेवायचा आहे आणि हे छान आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. जिरे पावडर आणि लाल तिखट हे एकजीव करून हे आपल्याला यामध्ये छान शिजवून घ्यायचं आहे. लाल तिखट आणि जिरे पावडर ही छान अशी मिसळून घेतली की यामध्ये आता आपण गूळ घालूयात. तर इथे मी अर्धा कप एवढा गूळ चिरून घेतला आहे. संपूर्ण गूळ आपल्याला यामध्ये घालायचा आहे. तर गूळ हे आपण पूर्णपणे विरघळून घेऊयात. तर इथे मी ना पाव कप चिंचेसाठी अर्धा कप एवढं गुळाचं प्रमाण असं घेतलं आहे. चला तर मग गूळ आता हे आपण पूर्णपणे विरघळून घेऊयात. गूळ हे आपलं पूर्णपणे विरघळलं आहे. आता यामध्ये ना चवीनुसार मीठ घालूयात. त्याचबरोबर यामध्ये अगदी थोडं म्हणजे चिमूटभर एवढं काळं मीठ घालूयात. मीठ हे आपण छान असं मिसळून घेऊयात यामध्ये. यामध्ये आणखी हे थोडं पाणी घालूयात, कारण हे मला ना थोडं घट्टसर असं वाटत आहे. आणखी पाव कप एवढं पाणी मी इथे घालत आहे. तर हे छान मिसळून घ्यायचं मस्त, कारण चटणी ही थंड झाल्यावर आणखी थोडीशी घट्टसर होते, म्हणूनच आत्ताच या स्टेजला यामध्ये पाणी घालायचं. आपल्याला हे आणखी 2 मिनिटं छानसं शिजवून घ्यायचंय.
1-2 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता मस्त अशी उकळी आली आहे. आता गॅस बंद करूयात आणि चटणी ही आपण गाळून घेऊयात. आता हे ना आपण आता गाळून घेऊयात, कारण यामध्ये चिंचेचे धागे किंवा बिया असू शकतात. तर बाउलमध्ये अशी गाळणी ठेवायची आणि त्यामध्ये तयार करून घेतलेली चटणी ही काढून घ्यायची. थोडी चटणी आधी काढून घ्यायची आणि ती गाळून घ्यायचे. थोडं थोडं करून हे आपल्याला काढून घ्यायचे आणि ते गाळून घ्यायचे. चमच्याने याप्रमाणे असं ढवळत चटणी आपल्याला गाळून घ्यायची आहे. तुम्हाला ही चटणी आता थोडीशी पातळसर अशी वाटत असेल, पण ही थंड झाल्यावर आणखी थोडीशी घट्टसर होते. संपूर्ण चटणी ही आपण आता चाळणीने गाळून घेऊया. संपूर्ण चटणी ही मी गाळून घेतली आहे. तर हे पहा, गाळणीमध्ये याप्रमाणे जो काही चिंचेचे धागे किंवा बी राहिली असेल ना ते जमा झालंय. आपली चिंच आणि गुळाची चटणी ही पूर्णपणे तयार झाली आहे. तुम्हाला या चटणीचा जर डिटेल व्हिडिओ हवा असेल तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की कळवा, मी यावर डिटेल व्हिडिओ नक्कीच बनवेन. आता ना आपण हिरवी चटणी कशी बनवायची ते पाहूयात. त्यासाठी मी इथे 1 कप एवढी कोथिंबीर, पाव कप पुदिना आणि 4 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. मिरचीचं प्रमाण हे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त असं घेऊ शकता. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये कोथिंबीर, पुदिना आणि मिरची तीनही जिन्नस काढून घ्यायचे. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरं, त्याचबरोबर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचंय. आता अगदी थोडं म्हणजेच पाव चमचा एवढं काळं मीठ घालायचं. त्याचसोबत एका लिंबाचा रसही घालूयात आपण यामध्ये. अगदी थोडं पाणी घालायचं. यावर आता झाकण लावून हे आपण मिक्सरला बारीक असं वाटून घेऊयात. तर हे पहा, चटणी ही मिक्सरला मी बारीक अशी वाटून घेतली आहे. याप्रमाणे चटणी ही आपल्याला वाटून घ्यायची आहे. आता बाउलमध्ये तयार करून घेतलेली चटणी आपण काढून घेऊयात. आपली हिरवी चटणी बनवून तयार आहे. तुम्ही याचा कलर पाहू शकता, सुंदर. दही वड्यासाठी लागणाऱ्या आपल्या दोनही चटण्या तयार आहेत. आता त्यासाठी लागणारं गोड दही कसं बनवायचं ते पाहूयात. गोड दही बनवण्यासाठी ना मी इथे 400 ग्रॅम असं घट्ट दही घेतलंय. शक्यतो ताजं कमी आंबट असं दही वापरायचं आपल्याला. इथे दही हे आपल्याला घट्टच वापरायचं आहे. आता यामध्ये 3 चमचे एवढी साखर घालूयात. त्यासोबत यामध्ये अगदी थोडं म्हणजेच चिमूटभर एवढं मीठ घालूयात. आता हे संपूर्ण जिन्नस छान असं एकजीव करून घेऊयात आणि दही फेटून घेऊयात. दही आपल्याला छान असं फेटून घ्यायचंय. एकदम स्मूथ दही झालं पाहिजे. दह्यामध्ये ना दाणे दाणे नाही राहिले पाहिजेत. चला तर आपण संपूर्ण दही छान असं फेटून घेऊयात. तर हे पहा, आपलं दही याप्रमाणे मी फेटून घेतलं आहे. याप्रमाणे दही आपल्याला एकदम स्मूथ झालं पाहिजे. आपलं गोड दही तयार झालं आहे. आता हे आपण थोडा वेळ झाकून असं फ्रीजमध्ये ठेवायचं आणि दही वडे सर्व करताना ते बाहेर काढायचं. म्हणजे दही वडे खाताना ना थंड दही खूप छान लागतं. त्याचबरोबर दही हे पातळ होत नाही. डाळ ही भिजवून जवळजवळ 4 तास झाले आहेत. झाकण काढूयात. तर डाळ ही आपल्याला याप्रमाणे अशी पूर्णपणे भिजवून घ्यायची आहे. हे पहा, छान अशी फुलली आहे. त्यातील पाणी आपण काढून टाकायचं आणि डाळ ही आपल्याला वाटून घ्यायची आहे. डाळीतील पाणी मी काढून टाकलंय. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये यातील डाळ काढून घ्यायची. अर्धी डाळ आधी काढून घ्यायची म्हणजे ती छान अशी वाटली जाते.
मिक्सरच्या भांड्यामध्ये ना डाळ मी काढून घेतली आहे. आता यामध्ये अगदी थोडं पाणी घालायचं, अगदी थोडं म्हणजे 1 ते 2 चमचे एवढं पाणी घालायचंय आणि डाळ ही आपल्याला वाटून घ्यायची आहे. यावर झाकण ठेवून आपल्याला याला वाटून घ्यायचं आहे. डाळ ही मी वाटून घेतली आहे. आता यावरील आपण झाकण काढूया. तर हे पहा, याप्रमाणे आपल्याला डाळ अशी वाटून घ्यायची आहे. आता जी राहिलेली डाळ आहे ना तीही यामध्ये आपल्याला काढून घ्यायची आहे. तर ही संपूर्ण डाळ ही काढून घेतली की यावरती पुन्हा झाकण ठेवायचं आणि ही पूर्णपणे अशी बारीक वाटून घ्यायची. संपूर्ण डाळ ही मी काढून घेतली आहे. आता यामध्ये पाणी न घालता आपल्याला हे वाटून घ्यायचे बारीक असं. दहीवडे करताना शक्यतो पाण्याचा वापर कमीच करायचा. मिक्सरच्या भांड्याला आता झाकण लावून डाळ ही आपण पूर्णपणे बारीक अशी वाटून घेऊयात. तर संपूर्ण डाळ ही मी वाटून घेतली आहे. याचप्रमाणे आपल्याला डाळ अशी बारीक वाटून घ्यायची आहे. तर हे पहा, याप्रमाणे अशी स्मूथ वाटली गेली पाहिजे. कमीत कमी पाण्याचा वापर करून आपल्याला डाळ वाटून घ्यायची आहे. त्यामुळे ना दहीवडे आकार द्यायलाही सोपं पडतं आणि ते आतून जाळीदारही होतात. आता ही वाटून घेतलेली डाळ आहे ना ती आपण भांड्यामध्ये काढून घेऊया. तर या भांड्यामध्ये मी संपूर्ण डाळ ही काढून घेतली आहे. आता आपल्या हाताने आपल्याला हे फेटून घ्यायचंय. एकाच दिशेने आपल्याला हे हाताने फेटून घ्यायचं आहे. एकसारखं एकाच दिशेने फेटून घ्यायचं. यामध्ये म्हणजे अशी हवा भरली जाते आणि त्यामुळे दहीवडे छान असे मऊ होतात. तुमच्याकडे ना जर हँड ब्लेंडर असेल तर तुम्ही त्यानेही फेटून घेऊ शकता आहे आणि तुमचं कामही लवकर होईल आणि त्याबरोबर तुम्हाला जास्त मेहनतही नाही करावी लागणार आणि तुमचा वेळही वाचेल यामध्ये. जवळजवळ 10 मिनिटं डाळ ही मी फेटून घेतली आहे एकाच दिशेने. आपली डाळ ही छान अशी हलकीही झाली आहे, तुम्हाला हे जाणवेल. आता आपली डाळ ही बरोबर फेटली आहे की नाही ते पाहण्यासाठी थोडं मिश्रण आणि ते हातामध्ये घ्यायचं, वाटीमध्ये थोडं पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये हे सोडायचं. तर असं हे पाण्यावरती तरंगू लागलं ना, याचा अर्थ आपलं मिश्रण हे परफेक्ट फेटलं गेलं आहे. आता यामध्ये आणखी काही जिन्नस घालूयात. चवीनुसार मीठ घालायचे, त्याचसोबत यामध्ये 2 हिरव्या मिरच्या अशा बारीक चिरून घालायच्या आहेत आणि 1 इंच एवढा आलंही मी घेतला आहे, तेही बारीक चिरून घेतला आहे. आता हे आपण यामध्ये घालूयात. आता हे संपूर्ण जिन्नस छान असे एकजीव करून घेऊयात. चमच्याच्या साहाय्याने हे करायचं आहे, कारण मिरची ही हाताला लागू शकते आणि मग हाताला जळजळ होते. संपूर्ण जिन्नस हे छान असं मी एकजीव करून घेतलं आहे. आपलं दहीवड्यांचं मिश्रण हे तयार झालं आहे. आता हे वडे आपण तळून घेऊयात. त्यासाठी कढईमध्ये तेल तापत ठेवलं आहे. असं पाण्यामध्ये आपला हात भिजवून घ्यायचा आणि त्या हातानेच आपल्याला दहीवडे हे कढईमध्ये सोडायचे आहेत. त्यामुळे मिश्रण हाताला चिटकत नाही. तेल गरम झालं की गॅस कमी करायचा आणि यामध्ये वडे हे सोडायचे आहेत. कढईमध्ये मावतील इतपत वडे यामध्ये सोडायचे आणि ते तळून घ्यायचे आहेत. गॅस कमीच ठेवायचा आहे आणि मध्यम आचेवरती आपल्याला वडे हे तळून घ्यायचे आहेत. कढईमध्ये वडे सोडून झाले की या वडे आपल्याला जवळजवळ अर्धा मिनिट असेच ठेवायचे आहेत. त्याला झारा किंवा पळी लावायची नाही, ते तेलामध्ये तसेच ठेवायचे आणि गॅस कमीच ठेवून आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. गॅस कुठेही मोठा किंवा मध्यम असा करायचा नाही, कमीच ठेवायचा आहे. आपल्याला हे मंद आचेवरती छान असे तळून घ्यायचे, म्हणजे ते आतपर्यंत छान असे तळले जातात.
जवळजवळ अर्धा मिनिटानंतर वडे हे झाराने पलटून घ्यायचे. आपल्याला हे गॅस कमीच ठेवून वडे हे तळून घ्यायचे आहेत. गॅस जर मोठा ठेवला ना तर वडे हे बाहेरून फक्त कलर येतं, आतून मात्र ते कच्चेच राहतात. आपल्याला हे वडे मंद आचेवरती मस्त सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तुम्ही ना इथे पाहू शकता वड्यांना छान असा रंग आला आहे, छान असा सोनेरी रंग आला आहे यांना. आता हे वडे आपण काढून घेऊयात आणि याचप्रमाणे मंद आचेवरती संपूर्ण वडे हे तळून घेऊयात. संपूर्ण मिश्रणाचे वडे हे मी तळून घेतले आहेत. आता त्यासाठी लागणारे हिंगाचं पाणी तयार करूयात. एका भांड्यामध्ये गरम पाणी घ्यायचं आहे. आपल्याला इथे गरम पाण्याचा वापर करायचा आहे. चवीनुसार मीठ घालायचं, यामध्ये थोडंसं हिंग घालायचं. आता हे पाण्यामध्ये छान असं मिसळून घ्यायचं आहे आपल्याला. आपलं हिंगाचं पाणी हे तयार होतं. शक्यतो गरम पाण्याचा वापर करायचा, म्हणजे वडे हे छान असे मुरले जातात पाण्यामध्ये, पाणी छान शोषून घेतात. आपलं हिंगाचं पाणी हे तयार आहे. आता तयार हिंगाच्या पाण्यामध्ये तळून घेतलेले वडे घालूयात. संपूर्ण वडे यामध्ये आपल्याला घालायचे आहेत. आता ना यावर आपण झाकण ठेवूयात आणि 10 ते 15 मिनिटांसाठी आपण हे झाकून ठेवूयात, म्हणजे वडे हे आतून छान असे सॉफ्ट होतात. तर इथे जवळजवळ 10 मिनिटं झाली आहेत. आता आपण झाकण काढायचं. त्यातील वडा याप्रमाणे हातावरती काढून घ्यायचा आणि तो हलक्या हाताने असा दाब देऊन पाणी त्यातील काढून टाकायचं आणि याचप्रमाणे आपल्याला बाकीचे वडेही करायचे आहेत. पाणी काढून घेतलेले वडे आहेत ना ते एक एक करून प्लेटमध्ये ठेवून घ्यायचे, एक एक करून ठेवायचे. वड्यातील पाणी हे पूर्णपणे निघालं पाहिजे, आता त्याची टेस्ट आहे ना ती खाताना थोडी वेगळी लागते. वडे हे प्लेटमध्ये सेट करून घेतले की यावर दही घालायचं. जे आपण गोड दही तयार करून घेतलं आहे ना ते घालायचं आहे. मस्त तुम्ही पाहू शकता दही हे अजिबात पातळ झालं नाही, कारण ना आपण हे साखर मिसळल्यानंतर हे फ्रीजमध्ये ठेवलं होतं, त्यामुळे दही हे घट्ट राहिलं आहे. दही हे घालून झालं की तयार करून घेतलेली आपल्याला हिरवी चटणी यावरती घालायची आहे. हिरवी चटणी तुम्ही तुमच्या हिशोबाने यावरती घालू शकता, तुम्हाला केवढी चटणी हवी आहे तेवढी. यावर आता तयार करून घेतलेली चिंच आणि गुळाची आंबट गोड चटणी घालूयात. चटणी ही तुम्ही तुमच्या हिशोबाने घालू शकता. यावर ना आता थोडी जिरेपूड भुरभुरायची, त्याचबरोबर यावर वरून थोडं लाल तिखटही भुरभुरायचं. तुम्ही हे असंही सर्व करू शकता, पण मी यावर थोडी खारी बुंदी घालत आहे. हे ऑप्शनल आहे, तुम्ही नाही घातलात तरीही चालेल, पण हे ना छान लागतं खाताना, दिसायलाही छान दिसतं ते. आपले दहीवडे हे तयार आहेत मस्त. तुम्ही पण ही रेसिपी नक्की करून पहा आणि कशी झाली ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. आणि हो, जर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आता पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोवर नमस्कार.